राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले पालकमंत्री, आमदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष, सगळ्या घटक पक्षांचे सगळे प्रमुख नेते मंडळी, ठिकाणी 2 वर्षापासून या ठिकाणी उभा राहिलेला आहात. साहेब, ऊन मी म्हणतोय, प्यायला पाणी मिळालं नाही, माणसं रस्त्यावर उन्हात तानात, समोर डाव्या साईडला उजव्या साईडला सगळ्या ठिकाणी हा जनसागर उपस्थित आहे. तो दोन नेत्यांचं भाषण ऐकायला आणि तुम्ही सांगितलेलं 15-20 दिवस काम करायला ही माणसं सगळी या ठिकाणी आलेली आहेत. 2 दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज भरला गेला. बाळ लहान असल्यापासून मी बघतोय त्याला. कारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय, तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय. त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, कुठेतरी 10-20 पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं. साहेब, एवढी जिगरबाज आणि एवढी धाडशी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले. आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत. माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं, एन्काउंटर केलं. त्या डोंबेंच्या चितेवर मला संपवण्याच्या शपथा घेतल्या होत्या, त्यावेळी मी 8वीला होतो. साहेब, मी त्यावेळी 15 वर्षाचा होतो, तरी माझं काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही. आज तर या माणसांची शक्ती आहे, एवढे मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हा नेत्या मंडळींची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे. मला कसलीही राजकीय जीवनामध्ये काळजी नाही. पहिल्यांदा 8-10 दिवस साहेब या ठिकाणी वातावरण तापत नव्हतं. माणसांना वाटायचं आमचा पैलवान तसा गरीब आहे, पण आपली इलेक्शन अगदी सोपी आहे, त्यामुळे माणसं म्हणली जरा शिस्तीत करूया.
2 दिवसापूर्वी अर्ज भरला आणि साहेब मिनटा मिनटाला फोन वाजायला लागले. माणसं म्हणले अर्ज कधी भरणार आहे सांगा, आम्ही आमच्या पैशाने गाड्या घेऊन येतो आणि आपल्याला आपली शक्ती दाखवायची आहे. साहेब या ठिकाणी तुम्ही मला 10 वर्ष या जनतेच्या आशीर्वादानं लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मी मोदी साहेबांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी काम करतोय, त्या परिवारातला एक घटक म्हणून काम करतोय. आज महायुती आपली या ठिकाणी आहे. सगळ्या पक्षांचे प्रमुख, मग ती राष्ट्रवादी असेल दादांची, ती शिवसेना असेल, 11 आपले घटक पक्ष असतील, त्या सगळ्यांची शक्ती माझ्या आज पाठीशी उभा राहिलेली आहे. आज साहेब या ठिकाणी आपणाला मोठं मताधिक्य मिळण्यासाठी, विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या माणसांनी आयुष्यातले 15-20 दिवस मला देण्याचं ठरवलंय. द्यायचं ठरवलंय का ना? हात वर करून एकदा सांगा. साहेब या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत, 2 वाजल्यापासून बसतेत, पाण्याच्या बाटल्या सुद्धा पोचल्या नाही. एक सोडून माझ्या, एक म्हणजे माझी बायको आहे म्हणून एक सोडून, आणि बाकी सगळ्या माता भगिनी माझ्या इथं आहेत. साहेब रोज 500-700 महिला घरातनं बाहेर पडतायत, घरोघरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतायत. रोज 2-2.5 हजार मुलं साहेब गटुळी बांधून 7-8च्या दरम्यान बाहेर पडतायत. रात्री 8-8 वाजेपर्यंत घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटतायत. कोणाची मुलगी कुठल्या घरात दिली, कुठलं घर विरोधात आहे, कोणाची आहे घरात मुलगी करून आणली, कोण आपल्याला विरोध करताय, कोणाची अडचण आहे. साहेब 2-2.5 हजार मुलं रोज, ही मुलं रोज घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटतायत, नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करतायत.